सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale. शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण इयत्ता 5वी नवोदय परीक्षा, 5वी शिष्यवृत्ती परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा या सर्व परीक्षांची तयारी आपण या शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो करत आहोत. आजच्या तासिकेत आपण जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील गणित विषय यातील घटक क्रमांक पहिला संख्या आणि संख्या पद्धती या घटकावर आधारित असणारा पहिला जो दुसरा जो स्वाध्याय आहे स्वाध्याय 1.2 हा विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, स्वाध्याय 1.2 मधील पहिलं उदाहरण आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. आजच्या तासिकेतील पहिलं उदाहरण विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. स्वाध्याय 1.2 त्यातील पहिला प्रश्न विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे. पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला या ठिकाणी काही संख्या दिल्यात. 5 संख्या कोणत्या आहेत? 17, 8, 21, 13, 41, 2, 27, 31, 51 या संख्यांपैकी मूळ संख्यांची बेरीज आहे. म्हणजे पहा, या ठिकाणी ज्या संख्या दिलेल्या आहेत या सर्व संख्यांचा आपण सर्व संख्या पाहायच्या आहेत आणि यातील मूळ संख्या कोणत्या त्या ओळखायच्या आणि या मूळ संख्यांची बेरीज किती येते हे विद्यार्थ्यांनो आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न 2013 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेच्या पेपरला येऊन गेलेला हा प्रश्न विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पाहूया आपण या ठिकाणी ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या संख्यांतील मूळ संख्यांची बेरीज किती. तर सर्वप्रथम विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी मूळ संख्या कोणकोणत्या आहेत त्या एकदा लिहून घेऊ. पहा, पहिली संख्या आहे 17. 17 नंतर अजून मूळ संख्या कोणती दिसते तर 17 नंतर 13 ही एक मूळ संख्या आहे, 41 ही देखील मूळ संख्या आहे, 2 ही संख्या मूळ आहे, त्यानंतर 31 ही संख्या देखील मूळ आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 5 मूळ संख्या आपल्याला सापडलेल्या आहेत. आता या 5 मूळ संख्यांची आपण बेरीज करणार आहोत. तर पहा, पहिली संख्या आहे 17, नंतर दुसरी संख्या 13. आता आपण यांची उभी मांडणी करून बेरीज करण्यासाठी लिहून घेऊया. 13 नंतर आहेत 41, 41 नंतर आहेत 2, 2 नंतर आहेत 31, 31 नंतर आहेत 51, सॉरी 51 ही मूळ संख्या नाही आहे. तर ह्या 5 मूळ संख्या या ठिकाणी आलेल्या आहेत. मग आता यांची आपल्याला बेरीज विचारलेली आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपण यांची आता बेरीज करून घेणार आहोत. तर पहा आता यांची बेरीज 7 आणि 3 10, 10 आणि 1 11, 11 आणि 2 13, 13 आणि 1 14. या ठिकाणी 4 लिहायचे आहेत, हातचा आलेला आहे 1, 1 आणि 1 2, 2 आणि 1 3, 3 आणि 4 7, 7 आणि 3 10. तर पहा या ठिकाणी ज्या संख्या दिलेल्या होत्या त्या संख्यामधील मूळ संख्यांची बेरीज केली तर ती बेरीज 104 या ठिकाणी आलेली आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपल्याला मूळ संख्यांची बेरीज ही आपल्याला करता आली पाहिजे. आणि विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे आपल्याला या ठिकाणी मुलांना दिसत आहे. आत्ताचा हा जो प्रश्न होता या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थी आहेत विश्वास, मयुरेश, अविनाश, त्यानंतर वाहिद, समर्थ, तसेच राज, नियती, श्रेया, युवराज, त्यानंतर भागवत, महारुद्र या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. आदितीचे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. मुलांनी उत्तर पाठवताना अगोदर आपलं नाव लिहायचं आहे, त्यानंतर उत्तराचा पर्याय पुढे लिहायचा आहे. रामेश्वरीचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आपण आजच्या स्वाध्याय 1.2 यामधील हा जो पहिला प्रश्न आहे हा पहिला प्रश्न समजून घेतलेला आहे. आणि विद्यार्थ्यांनो हा प्रश्न पहा 2013 साली येऊन गेला आहे. म्हणजे आपण जे मूळ संख्या शिकलेलो आहोत तर मूळ संख्यांवर अशाही पद्धतीने परीक्षेला प्रश्न येत असतात. तर अशी प्रश्न मुलांना आपल्याला सोडवता आले पाहिजे. या ठिकाणी कुणाल आणि गोपाल यांचेही उदाहरण या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. तर पहा या ठिकाणी दुसरा प्रश्न दिलेला आहे. दुसऱ्या प्रश्नामध्ये काही विधान या ठिकाणी दिलेले आहे. तर त्या विधानावरून आपल्याला या प्रश्नाचं योग्य उत्तर शोधायचं आहे. हा पहिला प्रश्न काय आहे ते पाहून घेऊ आपण. पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? खाली चार विधानं दिलेली आहेत ABCD. तर या चार विधानांपैकी बरोबर विधान कोणते? बरोबर विधान कोणते याचा अर्थ असा होतो की खाली दिलेल्या चार वाक्यापैकी बरोबरचं वाक्य कोणतं आहे ते आपल्याला ओळखायचे. आणि विद्यार्थ्यांनो 2019च्या प्रवेश परीक्षेला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. पहा यामध्ये ए आकडा आहे, 0 ही विषम संख्या आहे. पहा या ठिकाणी पहिलं विधान या ठिकाणी दिलेलं आहे, 0 ही विषम संख्या आहे. तर विद्यार्थ्यांनो, 0 ही विषम संख्या नाही, म्हणून ए विधान चुकीचं होत आहे. त्यानंतर 0 ही समसंख्या आहे, तर 0 ही समसंख्या देखील नाही, त्यामुळं बी विधान देखील या ठिकाणी चुकीचं आहे. त्यानंतर सी विधान, 0 ही मूळ संख्या आहे. तर विद्यार्थ्यांनो, 0 ही मूळ संख्या नाही, कारण सर्वात लहान मूळ संख्या 2 आहे, मग 0 ही मूळ संख्या होऊ शकते का? नाही. त्यानंतर तिसरं विधान आहे, चौथं विधान आहे, 0 ही विषम संख्याही नाही आणि समसंख्याही नाही. पहा, हे विधान एकदम अचूक आहे, कारण 0 ही संख्या समसंख्येमध्ये देखील येत नाही आणि विषम संख्येमध्ये देखील येत नाही, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे मुलांनो या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थी आहेत विश्वास, श्रेया, गणेश, त्यानंतर श्रावणी, मयुरेश, समर्थ, तसेच सार्थक, कुणाल, आदिती, त्यानंतर यश, नियती, वाहिद, युवराज, गोपाल, पूनम, रामेश्वरी, भाग्यश्री, तसेच राज आणि श्रेया चौरे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. महारुद्रचंही त्यानंतर भक्ती फुके हिचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. विद्यार्थ्यांनी उत्तर पाठवत असताना सर्वप्रथम आपलं नाव लिहायचं आहे आणि नावानंतर आलेलं उत्तर पुढे आपण लिहायचं आहे. त्यानंतर महारुद्र या विद्यार्थ्याचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की 0 ही संख्या विषम पण नाही आणि समही नाही. यावरून पर्याय नंबर डी हे उत्तर आपलं आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, तिसरा प्रश्न काय सांगतोय आपल्याला या ठिकाणी. तर तिसरा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी तिसरा प्रश्न आता आपण समजून घेऊया. तर तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला असं सांगण्यात आलेलं आहे की 3ची दर्शनी किंमत आणि पहा, 3ची दर्शनी किंमत आणि 36,890 या संख्येतील 3ची स्थानिक किंमत यातील फरक काढा. म्हणजे पहा, या ठिकाणी आपल्याला जो प्रश्न दिलेला आहे तो प्रश्न आपण समजून घेऊया मुलांनो. प्रश्न आहे सर्वप्रथम 3ची दर्शनी किंमत. पहा, दर्शनी किंमत कशाला म्हणायचं हे पाठीमागे झालेल्या तासिकेमध्ये मुलांना आपण पाहिलेलं आहे. तर दर्शनी किंमत म्हणजेच या ठिकाणी आता आपण लिहून घेऊया 3ची दर्शनी किंमत, 3ची दर्शनी किंमत 3ची दर्शनी किंमत. पाहता दर्शनी किंमत म्हणजे काय, जी दिसते ती, म्हणजे म्हणून 3ची दर्शनी किंमत ही 3च येणार आहे. आणि 3ची आपल्याला पाहिजे आहे स्थानिक किंमत. जी काय पाहिजे मुलांनो, 3ची आपल्याला पाहिजे आहे स्थानिक किंमत. आपल्याला या ठिकाणी 3ची पाहिजे आहे स्थानिक किंमत. आता या ठिकाणी पहा, 3 या ठिकाणी 10,000 स्थानी आलेला आहे. 3चं स्थान कोणतं विद्यार्थ्यांनो, तर 3 हा अंक 10,000 स्थानी आलेला असल्यामुळे 3ची स्थानिक किंमत किती होणार, 30,000 होणार. किंवा अजून एक पद्धत सांगितली तुम्हाला मी, हा 3 तुम्ही लिहून घ्या विद्यार्थ्यांनो. आणि 3च्या पुढे अंक किती आहेत, 1 2 3 4, 4 0 त्याच्या पुढे देऊन टाका. पहा, ही झाली 3ची स्थानिक किंमत. मग आता आपल्याला काय विचारलेलं आहे, तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपण 3ची दर्शनी किंमतही काढली, 3ची स्थानिक किंमतही काढली. आता यांच्यातला फरक विचारलेला आहे. मग फरक काढण्यासाठी आपण 3ची जी दर्शनी किंमत 3 आहे आणि 3ची स्थानिक किंमत 30,000 आहे, म्हणून फरक काढण्यासाठी 30,000 ही संख्या वरती घेऊया आणि त्यामधून हे 3 वजा करूया. म्हणजे काय निघणार आपल्याला या ठिकाणी 3ची दर्शनी किंमत आणि 3ची स्थानिक किंमत यामधला फरक या ठिकाणी निघाल. 0तून 3 जात आहेत का, तर 0मधून 3 जात नाही, म्हणून शेजारून उसना घ्यायचा. शेजारी 0 आहे, त्याच्या शेजारी 0 आहे, त्याच्या शेजारी देखील 0 आहे, म्हणून इकडून एक उसना घेतला तर या ठिकाणी राहिले 2. आता हा 0 वरती लिहिला, या ठिकाणी 10 तयार होतील. 10मधून इकडे एक उसना आणला, या ठिकाणी 9 राहतील. त्यानंतर इथं 10 झाले, 10मधून एक इकडे उसने आला, इकडे 9 राहिले. त्यानंतर या ठिकाणी 10 झाले, तर 10मधून इकडे एक उसना आणला, या ठिकाणी 9 राहतील आणि इथे झाले 10. 10मधून 3 गेले 7. त्यानंतर 9 मधून काहीच जायला नाही म्हणून 9 तसेच या ठिकाणी राहणार आहेत. हे 9 देखील तसेच राहतील, हे 9 देखील तसेच राहतील आणि हे 2 तसेच. म्हणजे या ठिकाणी उत्तर आलेले विद्यार्थ्यांनो 29,997. तर पर्याय नंबर बी मध्ये या प्रश्नाचं योग्य उत्तर दिसत आहे की 3ची स्थानिक किंमत आणि 3ची दर्शनी किंमत यातील फरक हा 29,997 हा येत आहे. आणि या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी या ठिकाणी आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थी आहेत मयुरेश, पूनम, विश्वास, वाहिद, मयुरेश, त्यानंतर गणेश, समर्थ, सार्थक, श्रेया, श्रेया चौरे, श्रेया शिंदे, तसेच भागवत, रामेश्वरी, कुणाल, नियती, तसेच मयुरेश काळे, त्यानंतर यश, सार्थ, राज, तसेच भक्ती, त्यानंतर आवनी, युवराज, तसेच समर्थ आणि भाग्यश्री या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपण हा प्रश्न या ठिकाणी सोडवलेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न मुलांना या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. हा प्रश्न तुम्ही आता वाचून घ्यायचा आहे आणि सोडवायचा देखील आहे. आता या ठिकाणी हा प्रश्न वाचून यात काय क्रिया करायची हे तुम्ही ओळखायचं आहे मुलांनो, आणि त्यातून हे उदाहरण सोडवायचं देखील आहे. तर पहा, या ठिकाणी जे उदाहरण दिलेलं आहे या ठिकाणी काय सांगितलं हे आता आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जे उदाहरण दिले त्यामध्ये सांगितले 33 आणि 97 यांच्या बाबतीत पुढीलपैकी काय खरं आहे. म्हणजे पहा, 33 आणि 97 ह्या ज्या दोन संख्या आहे या दोन संख्या संदर्भात खाली काही विधानं दिलेली आहेत आणि त्यातील खरं विधान कोणतं, बरोबर विधान कोणतं हे विधान आपल्याला ओळखायचे. आणि विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला 2015 साली परीक्षेला येऊन गेलेला हा प्रश्न आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, 33 आणि 97 बाबत पुढील काय खरे पहा. तर हे विधान सांगते दोन्ही मूळ संख्या आहेत. पहा, 33 आणि 97, तर दोन्ही मूळ संख्या आहेत का मुलांनो? पहा, 33 ही संख्या या संख्येला 3ने आणि 11ने भाग जातोय, म्हणून 33 मूळ संख्या होऊ शकत नाही. त्यामुळं पहिलं विधान या ठिकाणी चुकीचं ठरत आहे. त्यानंतर दुसरं विधान पहा, दोन्ही सहमूळ संख्या आहेत. दोन्ही संख्या या सहमूळ संख्या आहेत. हे कसं ओळखायचं? दोघांची विभाजक शोधावं लागतील आपल्याला. तर दोघांची विभाजक जर पाहिले आपण तर दोन्ही संख्यांना कोणत्या संख्येने भाग जातो ते ओळखून आपण विभाजक शोधू शकतो. समजा आपण 33चे विभाजक पाहिले तर 33 या संख्येला कशाने भाग जातो? 1ने भाग जातो, त्यानंतर 3ने भाग जातो, त्यानंतर 11ने 33ला भाग जातो आणि 33ला 33नेच भाग जातो. त्यानंतर 97चे विभाजक कोणते आहेत पहा, 97चे विभाजक पहा, 97चे विभाजक आहे 1ने 97ला भाग जाईल आणि 97 ही मूळ संख्या असल्यामुळे 97ला 97नेच भाग जाईल. म्हणजे आता हे विभाजक आले. आता सामायिक विभाजक पाहिजेत, तर सामायिक विभाजक दोघांमध्ये एक आलेला आहे, नंतर इतर कोणताही सामायिक विभाजक नाही. म्हणजे या ठिकाणी सामायिक विभाजक एकच आहे. म्हणजेच आपण सहमूळ संख्येमध्ये शिकलेलो आहोत की दिलेल्या दोन संख्यांमध्ये सामायिक विभाजक जर एकच असेल तर त्या सहमूळ संख्या असतात. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या ठिकाणी या दोन्ही 33 आणि 97 या दोन्ही संख्यांमध्ये सामायिक विभाजक हा फक्त एक आहे, म्हणून या सहमूळ संख्या आहेत. हे विधान या ठिकाणी खरं होत आहे. त्यानंतर पहा सी विधान देखील आपण पाहूया. सी विधान सांगते दोन्ही 11ची गुणिते आहेत. 11ची गुणिते म्हणजे थोडक्यात 11च्या पाढ्यात येणारे आहेत. तर 33 हे 11च्या पाढ्यात येतात, परंतु 97 हे काही 11च्या पाढ्यात येत नाही, म्हणून सी विधान देखील या ठिकाणी चुकीचं होत आहे. त्यानंतर पुढचा डी पर्याय आहे दोन्ही समसंख्या आहेत. तर जर मुलांना यांचे एकक स्थान पाहिले 3 आणि 7 या दोन्हीही विषम संख्या आहेत, म्हणून डी हा पर्याय देखील बाद होत आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो या ठिकाणी चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे या ठिकाणी योग्य उत्तर मुलांनो आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थी या ठिकाणी आहेत मयुरेश, त्यानंतर गणेश, गोपाल, तसेच श्रावणी, श्रेया शिंदे, तसेच नियती, सार्थक, समर्थ, भागवत, राज, अविनाश, भक्ती, तसेच अवनी, वाहिद, आदिती, श्रेया चौरे, मयुरेश, त्यानंतर यश, युवराज, भागवत, तसेच रामेश्वरी, त्यानंतर कुणाल, मयुरेश काळे, त्यानंतर महारुद्रा या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मुलांना आपल्याला दिलेल्या संख्येसंदर्भात काही विधानं दिली असतील तर त्या विधानामधील पडताळा घेऊन आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काढता आलं पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पाचवा प्रश्न आपण आता या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर आजच्या तासिकेतील पाचवा प्रश्न मुलांनो या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला या ठिकाणी काय दिसतंय तर ते आता आपण पाहूया. तर पाचवा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमीच सारखी असते? पहा, काही अंक आहेत की त्या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत नेहमी सारखीच येत असते. मग असा कोणता अंक आहे की ज्या अंकाची दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत सर्व ठिकाणी सारखीच येईल?
तर या ठिकाणी 4 अंक दिलेले आहेत, तर त्यातून आपल्याला हे उत्तर काढायचं आहे. समजा आता या ठिकाणी पर्याय नंबर एमध्ये 0 दिला आहे, तर 0 0 हा अंक असणारी एक संख्या आपण लिहून घेऊया. तर या ठिकाणी 0 असणारी 230 ही संख्या मुलांना मी लिहिली. मग आता या 230 या संख्येमध्ये या शून्याची दर्शनी किंमत किती येईल पहा बरं. शून्याची दर्शनी किंमत किती येईल? तर शून्याची दर्शनी किंमत, दर्शनी किंमत म्हणजे जे दिसतं ते, म्हणून शून्याची दर्शनी किंमत या ठिकाणी 0 येईल. आणि शून्याची स्थानिक किंमत किती येईल? शून्याची स्थानिक किंमत किती येईल ती आपल्याला ओळखायची आहे. शून्याची स्थानिक किंमत, शून्याचं स्थान एकक आहे म्हणून शून्याची स्थानिक किंमत ही शून्यच येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने शून्य हा एकक स्थानी असताना अशा पद्धतीने येईल, किंवा हाच शून्य जर दशक स्थानी असता मग संख्या काय झाली असती? 203 झाली असती. मग शून्याची स्थानिक किंमत शून्यच राहिली असती आणि दर्शनी किंमत शून्य जरी दशक स्थानी तरी शून्याची स्थानिक किंमत ही शून्यच राहिली असते. म्हणून विद्यार्थ्यांनो शून्य हा पर्याय या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, कारण शून्याची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत सर्वत्र सारखीच येणार आहे. प्रश्न क्रमांक 5 याचे योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर ए हे आलेलं आहे विद्यार्थ्यांनो. यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर हे उत्तर बरोबर पाठवणारे विद्यार्थी आहेत विश्वास, महारुद्र, तसेच सार्थक, श्रेया, त्यानंतर श्रेया शिंदे, तसेच मयुरेश, वाहिद, अविनाशी, तसेच महारुद्र, गणेश, भक्ती, समर्थ, त्यानंतर नियती, आदिती, सार्थक, भक्ती, भक्ती फुके, अभिमन्यू, उमेश, त्यानंतर पूनम, मयुरेश काळे, तसेच युवराज, भाग्यश्री, भागवत, समर्थ या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेत प्रश्न क्रमांक 6 विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर आजच्या तासिकेतील 6वा प्रश्न विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपणास दिसत आहे. तर 6व्या प्रश्नामध्ये काय दिलंय? तर 5, 4, 5, 0 आणि 3. कोणते अंक दिलेत? 4, 5, 0 आणि 3 या अंकापासून बनणारी सर्वात लहान 5 अंकी संख्या कोणती? काय शोधायचे आपल्याला या ठिकाणी? या दिलेल्या अंकापासून तयार होणारी सर्वात लहान 5 अंकी संख्या कोणती हे आपल्याला ओळखायचं आहे. आणि कंसामध्ये एक सूचना दिलेली आहे, अंक पुनरावृत्त होऊ शकतात.
आणि विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न 2014 साली आलेला आहे. पहा, या ठिकाणी संख्या कोणत्या दिल्यात? अंक दिलेत 4, त्यानंतर दिलेत 5, त्यानंतर दिलेत 0, त्यानंतर दिलेले आहेत 3. अंक या ठिकाणी 4च अंक दिलेले आहेत आणि आपल्याला संख्या कशी बनवायला सांगितली? 5 अंकी संख्या बनवा म्हटली. आणि म्हणून या ठिकाणी सूचना दिलेली की अंक पुनरावृत्त होऊ शकतात, कारण अंक आपल्याला 4 दिलेत आणि संख्या ही 5 अंकी तयार करायची, म्हणजे त्या ठिकाणी काही अंक आपल्याला परत घ्यावी लागणार, तेव्हाच आपल्याला या ठिकाणी 5 अंकी संख्या तयार करता येणार आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपल्याला सर्वात लहान 5 अंकी संख्या बनवायची. आपल्याला काय करायचे? सर्वात लहान 5 अंकी संख्या या ठिकाणी तयार करायची आहे. लहान 5 अंकी संख्या कोणती तयार होती ही या ठिकाणी आता आपण पाहणार आहोत. आता लहानात लहान संख्या तयार करत असताना आपण विद्यार्थ्यांना एक नियम शिकलेला आहोत की लहानात लहान संख्या तयार करायची ना, मग दिलेल्या संख्येतील सर्वात लहान अंक दिलायचा. तर पहा, या ठिकाणी सर्वात लहान अंक काय? 0. 0 जर आपण अगोदर लिहिला तर संख्या 5 अंकी होणार नाही, म्हणून 0पेक्षा मोठा अंक कोणता आहे? 3 आहे. 3 लिहा. त्यानंतर 3 आता आपण 0 लिहून घ्यायचा. त्यानंतर अजून एक सूचना या ठिकाणी लक्षात घ्या. या ठिकाणी आपल्याला 4च अंक दिलेले आहेत, परंतु आपल्याला 5 अंकी संख्या तयार करायची, म्हणून सर्वात लहान 0 आहे, त्याला अजून एकदा लिहून घ्या. आणि नंतर 4 आणि 5 म्हणजे 30,045 ही संख्या विद्यार्थ्यांनो या ठिकाणी या दिलेल्या अंकापासून सर्वात लहान संख्या या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि हे उत्तर विद्यार्थ्यांनो आपल्याला पर्याय नंबर बी मध्ये दिसत आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपण स्वाध्याय 1.2 मधील सहावं उदाहरण या ठिकाणी समजून घेतलेलं आहे. या ठिकाणी सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर बी हे आलेलं आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे हा प्रश्न योग्य पद्धतीने सोडवणारे विद्यार्थी आहेत अविनाश, मयुरेश, गणेश, समर्थ, सार्थक, तसेच उमेश, नियती, वाहिद, अभिमन्यू, तसेच भक्ती फुके, राज, पृथ्वीराज, महारुद्र, गणेश, युवराज, त्यानंतर कुणाल, तसेच समर्थ, भक्ती, त्यानंतर रामेश्वरी, भाग्यश्री, तसेच यश, अनुष्का, श्रेया चौरे, रुद्र, श्रेया शिंदे आणि स्वरांजली या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील सातवा प्रश्न आपण मुलांनो या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहा, सातवा प्रश्न मुलांनो स्क्रीनवर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. सातव्या प्रश्नामध्ये काय सांगितलंय तर ते आपण आता मुलांनो एकदा समजून घेऊया.
सातव्या प्रश्नामध्ये सांगितलंय यन या कोणत्याही नैसर्गिक संख्येच्या बाबतीत पुढीलपैकी कोणतं विधान सत्य आहे? पहा, यन ही एक संख्या आहे विद्यार्थ्यांनो, आणि ती कोणती नैसर्गिक संख्या आहे. नैसर्गिक संख्या कशाला म्हणतो आपण? 1 पासून 1, 2, 3 असं पुढं अनंतपर्यंत ज्या संख्या आहेत त्यांना नैसर्गिक संख्या म्हटलं जातं. संख्यांच्या प्रकारामध्ये नैसर्गिक संख्या यामध्ये आपण हा घटक विद्यार्थ्यांना पाहिलेला आहे. आता या ठिकाणी काय सांगितलंय, यनच्या बाबत कोणतं विधान सत्य आहे, आणि हे चिन्ह मोठी संख्या दर्शवतं व हे चिन्ह लहान संख्या दर्शवतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी पहा काय दिसतंय पहिलं उदाहरण. पहिल्या उदाहरणात पहिला पर्याय दिलाय यनचा वर्ग हा यनच्या घनापेक्षा मोठा असतो. तर यनचा वर्ग यनच्या घनापेक्षा मोठा होईल का? तर पहा, यनचा घन म्हणजे कोणतीही संख्या घेतली, कोणत्याही संख्येचा जर आपण वर्ग केला तो वर्ग त्याच्या घनापेक्षा मोठा असेल का? नाही, कारण वर्ग त्या घनापेक्षा लहानच असणार. किंवा जर एक अंक घेतला तर एकचा वर्ग 1 आणि यनचा घन एकचा घन केल्यास एकच राहील, तर ते बरोबर येईल, पण तो मोठा या ठिकाणी होऊ शकत नाही. म्हणून या ठिकाणी पर्याय नंबर ए हा या ठिकाणी बाद होत आहे. त्यानंतर बी पर्याय दिले यनचा घन हा यनच्या वर्गापेक्षा मोठा असेल. पाहता यन म्हणजे समजा 1 ही संख्या समजलो आपण, तर एकचा आपण घन केला, एकचा घन करायचा म्हणजे एकचा 3 वेळा गुणाकार, एकचा 3 वेळा गुणाकार केला एकच येईल. आणि एकचा वर्ग करायचा, एकचा वर्ग केला तो एकच येईल, मग चिन्हमध्ये कोणतं येईल? बरोबरचं. तर इथं चिन्ह कोणतं? मोठेच आलं, त्याच्यामुळे हा पर्याय देखील चुकीचा होत आहे मुलांना. त्यानंतर पुढचा आहे सी पर्याय, यनचा वर्ग वजा यनचा घन हा शून्यापेक्षा मोठा असेल. तर विद्यार्थ्यांनो यनचा वर्ग केला आणि यनच्या वर्गातून यनचा घन म्हणजे यनचा वर्ग लहान असेल आणि त्यातून हा घन जर वजा केला तर ते शून्यापेक्षा मोठं येणार नाही. समजा यन ऐवजी एकचा वर्ग, तर एकचा वर्ग केला वजा एकचा घन करायचा, एकचा वर्ग 1 वजा एकचा घन 1, किती आली वजा बाकी 0, आणि हा 0 असाच तर हा याच्यापेक्षा मोठा होईल का? नाही, हा पण बरोबर येईल, त्यामुळे ही चिन्ह देखील या ठिकाणी चुकीचं होत आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो चौथा जो पर्याय आहे त्यामध्ये काय, यन हा शून्यापेक्षा मोठा, यन ही नैसर्गिक संख्या आहे, नैसर्गिक संख्या असल्यामुळे यन काय असेल 1, 2, 3, 4 यापैकी कोणताही अंक असेल, म्हणून यन समजा 1 धरला तर हा शून्यापेक्षा मोठा होतोय पहा, म्हणून पर्याय नंबर डी हे उत्तर या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थी आहेत श्रेया चौरे, राज, अभिमन्यू, त्यानंतर गणेश, सार्थक, वाहिद, रामेश्वरी, सार्थक, यश, महारुद्र, त्यानंतर साई, तसेच समीक्षा या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. अनुष्का गोळे, स्वरांजली, विश्वास, भाग्यश्री या मुलांचंही या ठिकाणी योग्य उत्तर बरोबर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आजच्या तासिकेत आपण स्वाध्याय 1.2 हा अभ्यासलेला आहे. आता या ठिकाणी आपण आपली तासिका थांबवणार आहोत. लगेचच 7 वाजता आपली जी अपूर्णांक या घटकावरील तासिका आहे ती देखील आपण या ठिकाणी 7 वाजता सुरू होणार आहे. त्याची लिंक तुम्हाला लगेच थोड्या वेळात मुलांना येईल. तर तोपर्यंत तुम्ही 7च्या तासिकेमध्ये काल आपण जे शिकलो होतो पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांक तयार करणं, अंशाधिक अपूर्णांकाचा परत पूर्णांकयुक्त अपूर्णांक तयार करणं, या गोष्टी आपण काल पाहिल्या होत्या. त्या तुम्ही परत एकदा थोड्या वेळ पाहून घ्या. 7 वाजता तुम्हाला परत त्या पुढील घटक शिकण्यासाठी आपण तासिका सुरू करूया. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजची तासिका मी आता थांबवत आहे.